श्री रमेशजी बैसाहेब यांचा विकसित गाव खोमारपाडा, तालुका विक्रमगड येथे कामांना भेट व गावकऱ्यांशी सुसंवाद आज गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी खोमारपाडा या गावामध्ये संपन्न होत आहे. महोदयांना प्रदान करण्यात येत आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. महामहिम राज्यपाल महोदय माननीय श्रीमान रमेशजी बैस साहेब यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
आदिवासी संस्कृतीचं प्रतीक असलेलं वारली पेंटिंग.
कुटुंबाचे उत्पन्न वाढविण्याकरिता सर्वतोपरी मदत केली आहे. 5 वर्षांपूर्वी रोजगाराच्या शोधार्थ
एक तालाब है, इसमें दूसरा है मोगरा खेती यहाँ पे बड़े तौर पे कर रहे हैं किसान लोग, तो उससे भी उनकी 10 गुंठा में लगभग एक किसान अभी 4 लाख के ऊपर है, किसी का 1.5 लाख, 3 लाख ऐसा। ते जेव्हा पालकांच्या शेतात हे आदरणीय साहेबांची कार्यशाळा झाली होती 11 मार्च 2021. लखपती कार्यशाळा झाली होती सर.
हिंदी हिंदी.
तो लखपति किसान की कार्यशाला हुई थी, जिसमें लखपति शब्द का यूज़ किया गया था और 2 साल के अंदर हमारे यहाँ पे अभी लगभग 50 से ऊपर किसान लखपति बन चुके हैं.
राज्याचे महामहिम राज्यपाल महोदय माननीय श्रीमान रमेशजी बैस समवेत संचालक मिशन मनरेगा आदरणीय नंदकुमार साहेब.
मिशन मनरेगाचे महासंचालक माननीय श्री नंदकुमारजी हे देखील मंचावर उपस्थित आहेत.
पालघर जिल्हाधिकारी माननीय श्री गोविंदजी बोडके साहेब.
48 लक्ष मनुष्यबळ काम केले असून 129 कोटी खर्च मनरेगात करण्यात आलेला आहे. मनरेगा हे केवळ अकुशल हाताने काम देणे एवढ्यापर्यंतच मर्यादित नसून 266 कामांचे सुयोग्य नियोजन केल्यास गावाचा सर्वांगीण विकास साध्य होणे शक्य आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे खोमारपाडा हे गाव आहे.
इथले सरपंच गहला, उपस्थित माझे सर्व सहकारी अधिकारी, उपस्थित पत्रकार बंधूंनो, माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते आपल्या सर्व गावकऱ्यांशी सुसंवाद साधण्यासाठी या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदय आलेले आहेत आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी. पालघर जिल्हा हा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेवर आहे. रोजगाराची संधी ही चालू आर्थिक वर्षात सन 2023-24 मध्ये 1,75,592 मजुरांना 48 लाख.
थांब ना.